Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
नमस्कार, स्वागत आहे आपला परभणी टाइम्स न्यूज मध्ये. मी इस्माईल शेख. सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत आणि नगरपालिकाचे निवडणुकी लागलेल्या आहेत. वेगवेगळे पक्षाचे उमेदवार सध्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. सध्या मी आहे जिंतूर शहरामध्ये. जिंतूर शहरामध्ये अं, राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे एक उमेदवार आहे आणि काही नगरसेवकचे उमेदवार सुद्धा इथं सोडलेले आहेत. आणि आपल्यासोबत आज याच्यावर चर्चा करण्यासाठी अं, जिंतूरचे माजी आमदार विजयराव भांबळे सर आहे. आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार. किती लागलेले आहे अं, आपल्या जिंतूर शहरामध्ये. परवा दिवशी अं, अजितदादा यांची सभा झाली, आज भाजपची बी सभा इथं होणार आहे. काय समीकरण आहे सर इथं?
जिंतूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सगळे आम्ही राष्ट्रवादीच्या चिन्हावरती साबिया बेगम कफील फारुकी आणि खाली पंचवीस उमेदवार घड्याळीच्या चिन्हावर या ठिकाणी आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उभे केले. काल या ठिकाणी अजितदादांची सभा जिंतूर शहरामध्ये झाली आणि सभेमध्ये दादांनी सुद्धा सगळ्या माझ्या जिंतूरकरांना विनंती केली की जिंतूरची नगरपालिका ही राष्ट्रवादीच्या विचाराशी आपण निवडून द्या आणि नगरपालिका निवडून दिल्याच्या नंतर शहरातले जे मुख्य प्रश्न आहेत, ज्या गोष्टींचा उल्लेख मी भाषणामध्ये केला होता, शहरामध्ये चांगल्या प्रकारचे शादीखाने, हिंदू समाजासाठी चांगल्या प्रकारचं मंगल कार्यालय आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी नाट्यगृह आणि शहरामध्ये विविध ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज असतील, स्वच्छतेचा प्रश्न असेल, या सगळ्या कामाला निधी आम्हाला द्यावा अशा प्रकारची मागणी या ठिकाणी मी भाषणात केली. आणि दादांनी सुद्धा उल्लेख केला की तुम्ही सगळी नगरपालिका आमची निवडून द्या, मी शब्दाचा पक्का आहे. आणि अजितदादा हे शब्द देते ते पाळते हे सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सर्व जिंतूरकरांना विनंती करतोय की आपण कुठल्याही भूल थापेला बळी पडू नका आणि चांगल्या चांगल्या पक्षाला, चांगल्या विचाराला आपण सगळ्यांनी निवडून द्यावं. त्याच्यामध्ये कफील भाई फारुकी यांच्या पत्नी साबिया बेगम कफील फारुकी यांना आपण अध्यक्षपदाची उमेदवारी दिली आणि पंचवीस उमेदवार ते पण घड्याळीच्या चिन्हावर उभे आहेत. या सगळ्याला आपण चांगल्या मताने निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आणि मला विशेष करून अकरा नंबरच्या सगळ्या जनतेला एक नम्रपणे विनंती करायची की प्रभाग अकरा मध्ये आता आम्ही एवढे चांगले उमेदवार दिले जे होत करू आहेत, ज्यांना खरोखर कामाची आवड आहे, जे त्या प्रभागामध्ये निवडून आल्याच्या नंतर ते वार्डात राहतील, लोकांचे कामं करतील, काही उमेदवार मी आता बघतोय निवडून आले की कोणी नगरसेवक जातच नाही त्या वार्डावर. कोणी पुण्याला राहते, कोणी मुंबईला राहते, कोणी नांदेडला राहते. अशा पद्धतीनं काही प्रभागामध्ये लोकांची असे म्हणणं आहे की आम्हाला नगरसेवक असा द्या किंवा उमेदवार द्या की निवडून आल्यानंतर ते आमच्या लोकांची कामं करेल. म्हणून अतिशय होतकरू आम्ही तिन्ही उमेदवार या ठिकाणी दिले. आज रवी नागरे सारखा एक तरुण माझा सहकारी आहे, चांगलं काम आहे त्याचं, सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा सर्वसामान्य लोकांचं काम त्यांनी या दोन तीन वर्षात भरपूर केलं. कोणाचंही काम असेल तर तो फोन उचलल, असं रवीचं काम चांगलं आहे. अरुण घुगे म्हणजे स्वर्गवासी आसारामजी घुगे यांचे चिरंजीव, त्यांनाही राजकीय खूप मोठा अनुभव आहे. एक वेळेस ते नगरसेवक होते, त्यांच्या आई जिल्हा परिषदेच्या सभापती होत्या, त्यांचाही दांडगा संपर्क संपूर्ण शहरामध्ये. त्याचबरोबर दीपक शेंद्रे म्हणजे तो त्याच प्रभागामध्ये राहतो, त्याचंही काम त्या ठिकाणी चांगलं आहे. म्हणून मला सगळ्या प्रभाग क्रमांक अकराच्या लोकांना नम्रपणे विनंती आहे की तुम्ही त्या ठिकाणचा नगरसेवक आतापर्यंत आमच्या विचाराचा तुम्ही निवडून दिला नाही. एक वेळेस आमच्या विचाराचा नगरसेवक त्या प्रभागामध्ये निवडून द्या, भाभीला आपण निवडून द्या. तो प्रभाग क्रमांक अकरा त्या ठिकाणी माझे सगळे नगरसेवक, भाभी आणि विजय भांबळे आम्ही सगळे मिळून त्या अकरा नंबरमध्ये वैयक्तिक लक्ष घालू आणि त्या प्रभागाच्या ज्या ज्या लोकांच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याचं काम आम्ही सगळे कार्यकर्ते करू. हा विश्वास मी आजच्या या मुलाखतीच्या निमित्तानं माझ्या अकरा नंबर मधल्या जनतेला मी या ठिकाणी देणार आहे. म्हणून आपण भाभीच्या समोरच्या घड्याळीचं बटन दाबून भाभीला आपण या ठिकाणी निवडून द्या आणि शहरामधले पंचवीस उमेदवार आणि प्रभाग क्रमामधले तीन उमेदवार हे पण घड्याळीच्या चिन्हावर उभे आहेत, यांनाही आपण चांगल्या मताने निवडून द्यावं, हीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.
नाही साहेब, एक जे दोन उमेदवार आहेत तिथे अशी चर्चा आहे की ते बाहेरचे वार्ड प्रभागामधून इथं आलेले आहेत. त्यांची इच्छा होती की दहा मधून अं, ते उमेदवारी मागत होते बाहेरचे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, शेवटी लोकशाही आहे. आता काही काही आमदार तर मुंबईला राहते पण इथे निवडून येतात. आपल्या महाराष्ट्रात असे बरेच मतदारसंघ आहेत की बाहेर जिल्ह्यातला आमदार दुसऱ्या जिल्ह्यात निवडून येतो. मागच्या वेळेस सुद्धा काही नगरसेवक दुसऱ्या भागामध्ये निवडून आले. आमचा पिंटू हा ऍक्च्युली त्याचं घर होतं एक मध्ये, पण तो मागच्या वेळेस तो चार मध्ये निवडून आला. शेवटी कार्यकर्ता कोण काम करते हे महत्वाचे आहे. आणि मला खात्री आहे हे सगळे तरुण कार्यकर्ते होतकरू आहेत, नव्या दमाचे आहेत, नव्या उमेदीचे आहेत आणि मला विश्वास आहे की हे तरुण कार्यकर्ते नक्कीच त्या अकरा नंबरचा चेहरा मोहरा बदलतील अशी मी खात्री या ठिकाणी देतो.
आणि मी पुन्हा एकदा आश्वस्त करतो जनतेला, कुठलीही चूक करू नका, नगरपालिका आमच्या विचाराची निवडून द्या. त्या नगरपालिकेच्या माध्यमातून या शहराचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढा आत्मविश्वास मी या ठिकाणी आज व्यक्त करतो.
या वार्ड नंबर अकरा मधून अकरा मधून आपल्याला उमेदवारी भेटलेली आहे आणि साहेब गंभीर अं, नेतृत्व तुमच्या पाठीमागे.
मी या जिंतूरचा एक सुशिक्षित युवा म्हणून त्या समाजाचं काही देणं लागतो, त्यासाठी मी प्रभाग क्रमांक अकरा मधून साहेबाच्या मार्गदर्शनाखाली, आमच्या बाळासाहेब बाळासाहेब भांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे सुरेश भैया असतील, लक्ष्मणदादा बुधवंत असतील, साबिया बेगम बाबी असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी अकरा ब मधनं फॉर्म भरलेला आहे. आणि मला नक्की माहिती आहे यावेळेस जनता बदल करणार. या जनतेला बदल हवा, या जनतेला विकास हवाय. आपल्या ऑफिसेसमध्ये होतं काय माहितीये का, विकास कागदावर आणि पैसे खिशात. ही परिस्थिती आपल्याला कुठे बदलायची आहे. जर अकरा क्रमांक वार्ड हा जर आपण जर साहेबांच्या अध्यक्षतेखाली आम्हाला दिलात तर येत्या काही काळामध्ये प्रभाग क्रमांक अकरा हा या जिंतूरमधील आदर्श प्रभाग म्हणून ओळखला जाईल, अशी मी आपल्याला आपल्या मार्फत साहेबांमार्फत खात्री देतो. आणि विकास काय असतो हा तुम्ही डोळ्याने बघा.
तर आपण त्याच्यावरती आपण खूप काम केलेलं आहे शहरामध्ये.
हो हो.
काय करतो?
कसं आहे माहितीये का, जेव्हा आपण समाजासाठी समाजात राहून जेव्हा काम करतो, काही ठिकाणी आपल्याला काही गोष्टी आडव्या येतात, त्यासाठी आपल्याला कोणाची मार्गदर्शनाची गरज असते, कोणाच्या मदतीची गरज असते. सामाजिक जनता काय आहे माहितीये का, स्वतःच्या कामाशी काम ठेवणारी आहे. पण यावेळेस आपण असं न करता जो माणूस कुणीही असो, जो माणूस समाजासाठी ग्राउंड लेवलला काम करतो आपण त्याला साथ द्या. जर कुठे कोणतं आंदोलन चालू असेल तर दोन मिनिटं उभा राहून तिथे बघा की तो कशासाठी करतोय, काय आंदोलन आहे, आणि त्याला तुम्ही पाठिंबा द्या, अशी माझी इच्छा आहे. तर या गोष्टीसाठी आम्ही ग्राउंड लेवलला काम करत होतो. साहेबांनी आमची किंमत केली, साहेबांनी आम्हाला राष्ट्रवादीचं तिकीट दिलं आणि त्यामुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, साहेबांच्या आदेशाखाली आम्ही तिथे काम करणार आहोत.
अं, अं, जे नागरिक आहेत त्यांना काय आव्हान करणार?
हम्म. प्रभाग क्रमांक अकराच्या काही नागरिकांनी मला एक प्रश्न विचारला, आपण तर वार्डाच्या बाहेरचे आहात, तर इथं आपली काम करण्याचं कसं असणार, तुम्ही काम कसे करणार? तर मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो, प्रभाग क्रमांक दहा जरी माझा असेल तर तिथं माझ्या नावामुळे कामे नाही झालेत, माझ्या कामामुळे नाव झाले. आणि ही जी नगरपालिका असते, आपली नगर परिषद असते, तिथून जो माणूस आपल्या वार्डासाठी काम आणू शकतो त्या माणसाला तुम्ही प्रोत्साहन करा. वार्डाचं असं काही नसतं, कुठलचा माणूस लोकशाहीमध्ये कुठेही उभा राहू शकतो. तुम्ही त्याचं काम बघा, नावावर ह्या गोष्टी होत नाही.